मात्र प्रेक्षक आता बसलेत आणि यायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे मला आभार प्रदर्शनाची जबाबदारी मुद्दाम म्हणून समीरजी यांनी देतो. आपण ह्या सर्व कार्यक्रमाला आलात याबद्दल आपले अनेक वेळा आभार मानलेच पाहिजेत. पण साहेब, आमदार साहेबनी, पालकमंत्री साहेब, ही कणकवली या जिल्ह्याची राजधानी झाली पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला तुम्ही दोघांनी ज्या कणकवलीसाठी जे जे काय करायला पाहिजे त्या त्यासाठी तुम्ही कायम आपला हात वर ठेवलात, आमच्या आशीर्वाद रूपी वर ठेवलात, त्याबद्दल तुमच्या दोघांचे आधी प्रथम आभार. माझ्या मते कणकवली म्हणजे राजधानी sindhudurg ची आणि वाटचाल कणकवलीची ह्या टॅगलाईन खाली आम्ही यापुढेही आपल्या दोघांच्याही आधारावर आणखी काही कणकवलीत जे जे पाहिजे ते ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. समीरजीने आताच सांगितलंय की या कणकवलीसाठी एक कला अकादमी आणि नाट्य मंदिर जे पाहिजे आणि त्यासाठी लागणारी जमीन आम्ही द्यायचं लवकरात लवकर. आमदार साहेब तुमच्याशी आम्ही बोलतो, मात्र निधी द्यायचं सांस्कृतिक विभागातर्फे काम, शासनातर्फे काम, ही आपली जबाबदारी मात्र राहील. आणि पुढच्या वर्षीच्या महोत्सवाच्या आधी हे नाट्यगृह आणि कला अकादमीची सुरुवात झालेली असेल या निमित्ताने मी सांगतो. विशेष म्हणजे आपल्या दोघांचे आभार मानताना भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या जे मनात आहे, भारतीय जनता पक्षाच्या ज्या पालकमंत्री साहेब, भारतीय जनता पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांच्या जे मनात आहे ते भावी खासदार सन्माननीय प्रमोदजी जठार यांचं मी सुद्धा या ॲडव्हान्समध्ये आभार मानेन. आणि त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष असतील, प्रांतिकचे अतुलजी असतील, आमचे प्रभाकर रावजी असतील, गोट्या सावंतजी असतील, मिलिंद मेस्त्री, आमचे अभिज्ञ एक मित्र जिल्हा राष्ट्रवादीचे आणि सरपंच कलमठचे आणि आमचे कॅप्टन समीरजी नलावडे यांचे मी आभार मानतो. आपण कार्यक्रम बघायला उत्सुक आहात म्हणून आताच इतक्यात एवढ्यातच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बंडु हर्णे. आपण आभार व्यक्त करत असताना जे आजी आहे त्या.